नमस्कार, मी श्वेता पवार. SITI TV लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
आपल्या भारत देशात व सोलापुरात मोडी लिपी लुप्त होत चालली आहे. अनेक पुरातन अभिलेख मोडी भाषामध्ये उपलब्ध आहेत. त्यामुळे इतिहासाला उजाळा देण्यासाठी किंबहुना इतिहासाच्या अभ्यासास चालना देणेकामी मोड लिपी भाषेची अत्यंत आवश्यकता आहे. त्यामुळे येत्या चालू शैक्षणिक वर्षात मोडी लिपी भाषा वर्ग सुरू करावे. मोडी लिपी भाषा वर्ग सुरू केल्याने आपल्या विद्यापीठाच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला जाईल, असे कुलगुरू सरांना निवेदनाद्वारे कळविले. या निवेदनाचे योग्य विचार करून निर्णय घेऊ, असे कुलगुरू यांनी सांगितले.
भाषा अवगत करत असताना त्या भाषेबद्दल माहिती नसल्याकारणाने आणि मोडी लिपी वाचता लिहिता येत नसल्याकारणाने कित्येक इतिहासकालीन मोडी लिपी आपल्याला त्याबद्दल माहिती मिळत नाही आणि ते भाषा लुप्त होत चाललेली आहे. येणाऱ्या काळात आपल्याला त्याबद्दल माहिती असू द्या, आपल्या इतिहासातील परंपराबद्दल माहिती असू द्या, त्याबद्दल आपल्याला कळावं म्हणलं तर अवघड होत चाललेलं आहे. याविषयी कित्येक विद्यार्थी संघटना असू द्या, संघटनांनी याविषयी घेतलेले नाही आणि आपल्या NSU विद्यार्थी संघटनेच्या वतीने पहिलेच वेळा आम्ही या विषय घेतलेला आहे. माननीय कुलगुरू साहेबांनी यावर विचार करून सकारात्मक भूमिका व्यक्त केली. लवकरात लवकर मोडी लिपी भाषा वर्ग सुरू करण्याचे त्यांनी आश्वासन दिलेत आम्हाला.
यावेळी सिनेट सदस्य गणेश डोंगरे, NSUI विद्यार्थी संघटनेचे शहराध्यक्ष नागेश म्याकल, शहर सचिव विजय बोगा, पंचायत राज्य समिती सोलापूर शहराध्यक्ष योगेश मार्गम, प्रीतम येदूर, हिरालाल संभारम, महेश शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती.